Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
नाशिक प्रभाग क्रमांक 1 मध्ये भारतीय जनता पार्टीच्या प्रचाराला वेग, परिसरात पुन्हा ‘भाजपचाच गजर’. नाशिक महानगरपालिका निवडणुकीत पंचवटीतील प्रभाग क्रमांक 1 हा अतिशय प्रतिष्ठेचा मानला जाणारा प्रभाग असून या प्रभागात भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ कार्यकर्ते श्री अरुण बाबुराव पवार तर नाशिकच्या माजी महापौर रंजनाताई भानसी व दीपाली गणेश गीते तसेच नन्नावरे रुपाली स्वप्नील यांना उमेदवारी दिली असून या परिसरात त्यांनी आजवर केलेला विकास कामे व सर्वसामान्य जनतेसाठी अहोरात्र काम करणारे हे सर्वच कार्यकर्ते असल्याचे तसेच रंजनाताई भानसी मॅडम यांनी भारतीय जनता पार्टीची महानगरपालिका सत्ता असताना महापौर पद देखील भूषवले आहे. तसेच अरुण पवार यांनी गटनेते पद भूषवले आहे. तसेच दीपाली गणेश गीते यांचे पती गणेश गीते यांनी महानगरपालिका स्थायी समिती अध्यक्ष पद भूषवले असून नाशिक शहरात म्हसरूळ परिसरात त्यांनी केलेले अनेक विकास कामे उल्लेखनीय आहेत. त्यामुळे परिसरातील सर्व नागरिकांकडून त्यांना भरभरून प्रतिसाद मिळत आहे. त्याचप्रमाणे हे ज्येष्ठ व अनुभवी असल्यामुळे त्यांचा विजय निश्चित मानला जातो. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी विकास पाटील, नाशिक.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.